नमस्कार, मी हर्षाली, lokmat sakhiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, तुमच्यासाठीच काय तर माझ्यासाठी सुद्धा. आपल्या मुलींचे इतके कपडे असतात आणि आपल्यासाठी दिवाळी अ, किंवा फक्त सणालाच कपडे घ्यायचा असा काही विषय नसतो. आपण सतत खरेदी करत असतो. जो ट्रेंड चालू आहे तो आपल्याला हवा असतो. कधी कधी तर स्वस्तात मिळतंय म्हणून सुद्धा आपण खरेदी करतो, जसं की fifty percent off, seventy percent off. पण हे असं करता करता कधी आपलं कबड भरून जातं आणि मग जी चिडचिड होते, हवे ते कपडे आपल्याला मिळत नाहीत आणि कपडे चांगले असतात, सो ते कोणाला द्यायची सुद्धा इच्छा होत नाही. तर करायचं काय? रिसेल. हो, जुने कपडे रिसेल होतात. त्याचे काही ऑप्शन्स आहेत, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आजकाल वापरलेल्या कपड्यांचा रिसेल एक मोठा बाजार झाला आहे. इंस्टाग्रामवर हजारो थ्रिफ्टिंग पेज आहेत जे महिन्याला दहा ते पन्नास हजार रुपयांपर्यंत कमवतात. फेसबुक मार्केट प्लेसवर दररोज अनेक लोक टी शर्ट, जीन्स, साड्या, किड्स क्लोथ्स खरेदी विक्री करतात आणि याच्या मागचं मेन रिझन म्हणजे लोकांना स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचे कपडे मिळावेत अशी त्यांची इच्छा असते. त्यामुळे रिसेल हा आजकाल एक अ, चांगला ऑप्शन बनला आहे. सो आपण यामध्ये थोडक्यात अ, सगळ्याबद्दल थोडं जाणून घेऊयात. तर इंस्टाग्राम थ्रिफ्टिंग पेज हे आता एक अ, सगळ्यांना आवडणारं माध्यम आहे. तुम्ही एक डेडिकेटेड पेज तयार करू शकता. त्यावर अ, तुमच्या क्लोथिंगचे फोटो, किंमत, साईज, कंडिशन लिहून तुम्ही ते पोस्ट करू शकता. सो सेकंड ऑप्शन आहे फेसबुक मार्केट प्लेस. तुम्ही जर या मार्केट प्लेसवर सर्च केलं तर ते एकदम अ, सोपं आणि फ्री प्लॅटफॉर्म आहे. इथे तुमचे कपडे तुमच्या शहरातल्या लोकांना दिसतात, त्यामुळे डिलिव्हरी खर्चही कमी होतो आणि इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचे कपडे, मेल असेल, फिमेल असेल किंवा लहान मुलांचे सगळेच कपडे इथे विकू शकता. सो नेक्स्ट ऑप्शन आहे O L X आणि क्विकर. जेंट्सच्या कपड्यांना यावर इंस्टाग्रामपेक्षा जास्त डिमांड असते. जॅकेट्स असतील, ब्रँडेड शर्ट्स असतील किंवा कॅज्युअल विअर असेल, इथे खूप चांगले असतात. पण एक छोटी टिप मी तुम्हाला सांगेन की ओ एल एक्सवर खूप टाईमपास होतो, त्यामुळे खूप विचार करून पोस्ट करा आणि जे तुम्हाला जेन्युइन वाटतात त्यांनाच रिप्लाय करा. आता अजून एक ऑप्शन म्हणजे व्हॉट्सअप स्टेटस ग्रुपमध्ये किंवा यावर ठेवणं. हे थोडं ऑकवर्ड वाटू शकतं, पण जर कपडे चांगले असतील आणि तुम्ही कमी प्राईसमध्ये सेल करत असाल तर तुम्ही जो फक्त मुलींचा ग्रुप असेल तिथे हे करू शकता किंवा असे एखादे ग्रुप बनवू शकता जिथे सर्व लेडीज इंटरेस्ट घेऊन हे करतील, कारण हा प्रत्येक स्त्रीचा प्रॉब्लेम आहे. So they can understand. आता लोकल बुटीक किंवा ऑफलाईन थ्रिफ्टिंग स्टोअर, त्यासाठी मात्र तुम्हाला थोडी इन्क्वायरी करावी लागेल, थोडं ऑनलाईन सर्च करावं लागेल. तिथे तुम्ही डायरेक्ट कपडे देऊ शकता, त्यातून पैसे पण मिळू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं दोन शेवटच्या टिप्स म्हणजे प्राईस कशी ठेवायची आणि नेमके कोणते कपडे सेल करायचे. जर तुम्ही एखादा ड्रेस तीन हजारला घेतला आणि तुम्ही अपेक्षा ठेवताय की एवढ्या किमतीचा ड्रेस जास्त वापरला पण नाही आहे, सो मी दीड हजार किंवा दोन हजार मला त्याचे आले पाहिजे, तर तुम्ही तो ड्रेस कपाटातच ठेवा, उगाच विकायचे कष्ट करू नका. कारण ओ एल एक्सवर किंवा आणखी कुठे जर तुम्ही अशी प्राईस ठेवली तर तो फक्त एक टाइमपास होणार आहे. सो कमीत कमी प्राईस ठेवा, त्याचे चांगले फोटो काढा, त्याची साईज, एक्झॅक्ट कलर त्यावर मेन्शन करा, डिलिव्हरी चार्जेस जे आहेत ते नेहमी वेगळे ठेवा आणि कॅप्शनमध्ये स्पष्ट लिहा. आणि कोणते कपडे सेल करायचे, जे खरंच कंडिशनमध्ये आहेत. जसं की काही ब्रँडेड कपडे असतील किंवा ब्रँडेड नसतील तरी चालतील, पण जास्त यूज नस नसतील झाले, कुठे डाग नसेल, फाटलेले नसतील, ओके कंडिशनमध्ये असतील तर. आणि बरेच वेळा आपण फंक्शनसाठी कपडे घेतो, एकदा यूज केल्यावर सेकंड टाईम रेअरली आपण ते यूज करतो. सो असे जे कपडे असतात ना, ते आपण वॉश करून, इस्त्री करून, नीट पॅक करून ठेवा आणि असे कपड्यांचाच तुम्ही रिसेलसाठी विचार करा. नाहीतर उगाच कायच्या काय कामातून गेलेले कपडे असतील तर मन घट्ट करा आणि दान करा. कारण कपडे कितीही जुने झाले तर आपली काही ती द्यायची इच्छा होत नाही, पण ते दिल्याशिवाय तुम्ही नवीन कपडे घेऊ पण शकत नाही. So think about it. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.